नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज एक वाटी तूर डाळीपासनं रेसिपी आणलेली आहे. इतकी भन्नाट रेसिपी आहे, तुम्ही नैवेद्यालाही करू शकता आणि अशीही करून खाऊ शकणार अशी रेसिपी आहे. आपल्याला घ्यायची आहे एक वाटी तूर डाळ आणि छोटी एक कुकर घेतलेली आहे. त्याच्यात घालून घ्यायची आहे तूर डाळ आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. एक दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यातली सगळी पावडर वगैरे काय असेल ती निघून जाते आणि आपण कुकर गॅसवर ठेवू. आता आपण गॅस लावून घेऊ पहा आणि त्याच्यामध्ये आपल्याला ओतायच्यात 2 वाट्या एवढं पाणी. एक वाटी तूर डाळ असेल तर त्याच वाटीनी 2 वाट्या पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आणि कमीही घालायचं नाही. आपल्याला इतक्याच पाण्यामधून डाळ शिजवून घ्यायची आहे. एक चमचाभर थोडंसं तेल घातलेलं आहे, कारण आपली डाळ छान शिजते आणि मऊसर होते. हळदही घातलेलं आहे एक चमचाभर असा, त्याच्याने छान डाळीला कलर येतो. आता थोडंसं मीठ घालून घेऊ. आपल्याला गोडाचा पदार्थ करायचा आहे, याच्या अर्थात आपल्याला थोडंसं मीठ घातलं का गोडाच्या पदार्थाला मस्त चव येते. आता सगळं हलवून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण आपल्याला बंद करायचं आहे. छान 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली डाळ सुंदर शिजणार आहे एकदम. आता मी घेतलेलं आहे भांडं, त्याच्यात घेतलेली आहे चाळण. आपल्याला 2 वाट्या एवढा मैदा घ्यायचा आहे. बाहेरचे कोणताही पीठ असो किंवा काही असलं तरी असं चाळून घेतल्याशिवाय आपण घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये कुठे किडा मकोडा असा काही कचरा वगैरे असला तर चाळल्यानंतर छान निघून जातो आणि आपल्याला स्वच्छ असं पीठ मिळतं. झालेलं आहे चाळून. आता त्याच्यामध्ये घालून घेणार आहे मी थोडंसं चवीनुसार मीठ. ह्याच्यातही आपल्याला हळद घालायची आहे. हळदीने पिठाला छान रंग येईल आणि आपली रेसिपी सुंदर दिसणार आहे. सगळं असं हलवून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
आता मी थोडंसं तेल घालून घेते त्याच्यामध्ये, म्हणजे त्याला छान असं टेक्चर येईल तेलाचं आणि मोहनही बसेल आणि आपली पदार्थ छान खुसखुशीत होईल. एक चमचाभरच तेल पुरेसं आहे, जास्त तेल आपल्याला घालायचं नाही आहे. आणि आपल्याला पाणी पीठ मळत मळत असं घालायचं आहे आणि ह्या प्रकारे पीठ मळायचं आहे पातळसर. जेवढं तुम्ही पातळ मळाल पीठ, ही रेसिपी छान खुसखुशीत होते, होटाने तोडण्याजोगी ही रेसिपी होते. आता त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि छानपैकी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ मस्त मुरेल आणि लुसलुशीत होईल. आता सिट्ट्या झालेल्या आहे, कुकरही थंड झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही 2 वाट्या आपलं पाणी पुरेसं झालेलं आहे डाळीला आणि डाळ आपली छान शिजलेली आहे. तुरीची डाळ ह्याला शिजायला जास्त वेळ नाही लागत, चण्याच्या डाळीला जास्त वेळ लागतो शिजायला आणि तुरीची डाळ ही तेवढीच अप्रतिम लागते ह्या रेसिपीमध्ये. आपल्या होळी स्पेशल असे रेसिपी बनवायची आहे. पहा, आपली डाळ छान शिजून झालेली आहे. आता आपण त्याच्यात डाळ 1 वाटी आहे तसं आपण पाऊण वाटी एवढा गूळ घालायचा आहे. तुम्हाला जास्तही घालायचं असेल, थोडं तुम्ही गोड खात असलात तर थोडी पूर्ण 1 वाटीसुद्धा घालू शकता. असं हलवत राहायचं आहे आपल्याला. हलवल्यानंतर खाली डाळ गूळ असं लागणार नाही कुकरला. लागल्यानंतर असा जळका वास येतो रेसिपीला, म्हणून आपण थोडं सतत हलवत राहायचं आहे. एवढं असं घट्ट होतोपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. आपल्याला करायच्या आहेत पुरणपोळ्या. पहा, अजिबात डाळ वाटायला लागली नाही किंवा काही नाही आणि झटपट आपलं पुरण तयार झालेलं आहे. कुकरच्या भांड्यामध्ये गूळ घातला आणि पटकन आपलं पुरण तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही. आता हे पुरण ताटामध्ये आपण छान थंड करून घेऊ. झालेलं आहे थंड. पहा, थंड झाल्यानंतर पुरण हे घट्ट होतं, पातळ असं अजिबात राहत नाही. आपण पुरण पोळ्या लाटू ह्याप्रमाणे घट्ट होते. आपल्याला करायच्या आहेत तुरीच्या डाळीपासून पुरणपोळ्या.
चण्याच्या डाळीपासून सगळेच करतात, पण हा पदार्थ आहे गुजराती. गुजराती लोक चण्याच्या डाळीचं पुरणपोळ्या बनवत नाही, तुरीच्याच डाळीच्या बनवतात. म्हणून म्हटलं आपणही करून पाहू कशा लागतात. पण एवढ्या सुंदर आणि मस्त मऊ लुसलुशीत झाल्या होत्या, खायला एकदम होटाने तोडावा अशा झाल्या होत्या. आता गोळा करून घेतलेला आहे, छान पुरण भरलेलं आहे आणि आता आपण पोळी लाटून घेऊ. पीठ थोडं खाली लावायचं आहे आणि सरासर पोळ्या लाटल्या जातात, अजिबात पोळी फुटत नाही आणि काही अशी होत नाही. तुम्हाला जशी असे वाटेल तशी तुम्ही लाटून घ्या. थोडी जाडही ठेवली तरी चालेल आणि एकदम पातळही केली तरी चालेल. अशा आपल्या पुरणपोळ्या होणार आहेत. मी करून घेतलेले पाहू शकता, छान अप्रतिम कलर येणार आहे आपल्या पुरणपोळ्याला, पिवळासा धम्मक असा कलर येणार आहे आणि खायलाही तेवढ्याच खमंग लागणार आहे. आता आपण छान भाजून घेऊ. तुरीच्या डाळीपासून पुरणपोळ्या आपण कधी विचारही करू शकत नाही, कारण आपण चण्याच्या डाळीच्याच पुरणपोळ्या करत असतो. पहा किती टम्म फुगलेल्या आहेत. फटाफट आता मी लाटून घेतलेल्या आहे आणि छान अशा टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या आपल्याला तयार झालेल्या आहेत. पहा, तुम्हाला अशा आवडल्या तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. ह्या तुरीच्या डाळीपासून केलेल्या पुरण न वाटता मस्त 10 मिनिटाच्या आपल्या आत पुरणपोळ्या झालेल्या आहे. पहा मी किती फटाफट 10 मिनिटाच्या आतमध्ये 10-12 पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहे आणि दिसायलाही एवढ्या सुंदर दिसतात, डोळ्यात बसणाऱ्या अशा पुरणपोळ्या झालेल्या आहे. करून पहा आणि नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशा वाटल्या तुरीच्या डाळीच्या पुरणपोळ्या. आता मी त्याच्या सोबत घेतलेलं आहे गुळवणी. गुळवणी काय असतं? गुळवणी असतं गूळ घातलं पाणी उकळून घ्यायचं, त्याच्यात दूध घालायचं आणि तूप घालायचं आणि मस्तपैकी पुरणपोळीचा ताव मारायचा. पहा किती मस्त झालेल्या आहेत पुरणपोळ्या. मी खाऊन दाखवते तुम्हाला. एकदम अशा लुसलुसीत मऊ अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि खायलाही तेवढ्याच खमंग लागणार आहेत. खूप सुंदर अप्रतिम भन्नाट रेसिपी झाली आहे. बाय मैत्रिणी, भेटूया.